स्वरचित कविता Ek Natak Asehi. वाटलं म्हणे एकदा पाहावं तर आजमावून, वाटलं म्हणे एकदा पाहावं तर आजमावून, कुणाला काय वाटतंय घ्यावं तर समजावून. यमाशी केली दोस्ती विश्वासात त्याला घेऊन, यमाशी केली दोस्ती विश्वासात त्याला घेऊन, म्हटलं देशील ना साथ नाटकात सामील होऊन. डॉक्टरांशी जुने नाते बघत होते वर्षानुवर्षे, डॉक्टरांशी जुने नाते बघत होते वर्षानुवर्षे, म्हणाले करीन मदत साथ देईन तुझं हर्षे. तयारी सारी केली वार तारीख बघून, तयारी सारी केली वार तारीख बघून, कुणाला किती प्रेम दिसेल आचरणातून. मृत्यूला कवटाळलं डोळे घट्ट मिटून, मृत्यूला कवटाळलं डोळे घट्ट मिटून, फोन गेले मेसेज गेले सारं संपलं म्हणून. ऐकणारा हळहळला सांत्वन करीत गेला, ऐकणारा हळहळला सांत्वन करीत गेला, कसं घडलं विचारत आठवणीत तो रमला. बायको मुलं काका मामा रडत होते गळा काढून, बायको मुलं काका मामा रडत होते गळा काढून, मन मात्र म्हणत होते बघ जरा मागे वळून. कौतुक गुणगान सारे देहाला सुखवीत होते, कौतुक गुणगान सारे देहाला सुखवीत होते, मरायला हरकत नाही हेच पुन्हा सांगत होते. असतानाची आपुलकी होती ती शब्दापलीकडे, असतानाची आपुलकी होती ती शब्दापलीकडे, गेल्यावरही हार तुऱ्यांचे पडले देहावर सडे. श्रीराम जयराम असे मंत्र कानी पडले, श्रीराम जयराम असे मंत्र कानी पडले, अखेरचा निरोप देत हात तिरडीकडे गेले. बस झालं सारं नाटक ताडकन जागा झालो, बस झालं सारं नाटक ताडकन जागा झालो, माफी मागत सर्वांची अश्रूही पुसू लागलो. प्रेम माया आपुलकी असतेच प्रत्येकाविषयी, प्रेम माया आपुलकी असतेच प्रत्येकाविषयी, कुठे थांबावं यातच जीवनाची खरी खुशी, जीवनाची खरी खुशी. धन्यवाद.